असा जिल्हाधिकारी, मी हे वाक्य जे ग्रामस्थ बोलले त्यांच्याशी मी शंभर टक्के सहमत आहे.
आमच्याकडे पत्र आहे ते.
परंतु जर कोणी जाहीरपणे एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याचा पाणउतारा करत असेल तर त्या अधिकाऱ्याने का सहन करावं? तो अधिकारी स्वमनुष्य आहे, त्यांची हेल्थ चांगली नाही हे माहीत असताना जर कोण असं करत असेल तर त्यांनी त्यांनी मी बरोबर केलं की चूक केलं याचा विचार त्या व्यक्तीने केला पाहिजे. माझ्या दृष्टीने कर्तव्य काय आहे की एक चांगला मनुष्य त्याचं हेल्थला काय होऊ नये हे माझं कर्तव्य आहे. माझं कर्तव्य मी केलं, मी पत्र दिलं
नाही, पण बदलीला त्यांच्या जिल्ह्यातलं काही मान्य आहे.
आणि आज नाही, म्हणजे पुतळा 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 पडल्यानंतरची ही बदली नाही.
बदलीला स्टे घेणार काय? स्टे घेणार काय?
पुतळा पुतळ्याचं प्रकरण घडण्यापूर्वी त्यांनी इच्छा एक महिना अगोदर इच्छा प्रदर्शित केली होती आणि एक वर्षापूर्वी एक महिन्यापूर्वी मी माझं पत्र मुख्यमंत्री महोदयांना
नाही, पण भाई, पुतळ्याचं
पण भाई, ह्या घटनेच्या
दिलं.
पुतळ्याचं प्रकरण जरी घडलं तरी ते प्रकरण त्यांनी पद्धतशीरपणे हाताळलं.
पार्श्वभूमीवर जाता येणार ना, मग त्यांना बदला होऊन
तिथे कुठेही दंगा होऊ दिला नाही, कुठे लाठीचार्ज झाला नाही, काही झालं नाही.
काय काय म्हटलं?
त्या त्या ह्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जाता येत नाही, त्यामुळे सगळ्यांना.
नाही, घटनेच्या पार्श्वभूमीवर नाही, तुमच्या माध्यमातून. तुम्ही तर सारखे हे करत असता, बातम्या सारख्या दाखवत असता, बरोबर आहे की नाही? तर ही सुद्धा बातमी तुम्ही दाखवा की ते स्वखुशीने त्यांनी ट्रान्सफर मागितलेली होती आणि त्याच्यामुळे शासनाने त्याचा विचार करून त्यांची ट्रान्सफर केलेली आहे त्यांना.
पण अचानक ते ट्रान्सफर मागण्याची वेळ.
पण
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.